भाजपच्या माजी शहराध्यक्षा सुजाता दिलीप भोईर यांच्या घरी गणरायाचे आगमन. सुजाता भोईर यांनी गणेशोत्सवाच्या दिल्या शुभेच्छा. सालाबाद प्रमाणे यंदाही भारतीय जनता पक्षाच्या माजी महिला शहराध्यक्षा सुजाता दिलीप भोईर व उद्योजक दिलीप भोईर यांच्या घरी गणरायाचे आगमन झालेले आहे. भोईर यांच्या घरी भाविकांनी उपस्थित राहून गणपती बाप्पाचे दर्शन घेतले व तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी माजी महिला शहराध्यक्षा सुजाता भोईर यांनी सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी सौ सुजाता दिलीप भोईर, भाजपा महिला शहराध्यक्ष माजी. दरवर्षी प्रमाणे आमच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन होतं आणि खूप आनंद आणि उत्साह होतं. तसेच मी सर्व अंबरनाथ शहरवासियांना गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा देणार आणि तसेच माझे तमाम नागरिकांनाही मी आवाहन करणार की सगळ्यांनी कृत्रिम तलावाचा वापर करावा आणि शाडूच्या मूर्तीचा वापर करावा आणि जास्तीत जास्त पर्यावरण हानी होणार नाही याची काळजी घ्यावी आणि आपली सुद्धा काळजी घ्यावी. व्यवस्थित जे 1.5 दिवसाचे गणपती असतील, 5 दिवसाचे असतील, 7 दिवसाचे असतील आणि आपल्या अनंत चतुर्दशीचे 10 दिवसाचे गणपती असतील, तर सर्वांनी कृत्रिम तलावाचा वापर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.